Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
म्हैसूरनंतर दुसऱ्या क्रमांकाचा ऐतिहासिक दसरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंगोलीच्या सार्वजनिक दसरा उत्सवात यंदा प्रशासकीय ढिलाई आणि चुकीच्या व्यवस्थापनामुळे मोठा गोंधळ उडालाय. व्यवस्थापनातील त्रुटींमुळे त्रस्त असलेल्या व्यापाऱ्यांनी तहसीलदारांनी केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ दसरा उत्सव बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. उत्सव समिती शासनाच्या हातात असतानाही मूलभूत सोयीसुविधांचा अभाव असल्याने व्यापारी आणि नागरिक प्रचंड नाराज आहे. असुविधांचा भडीमार यावेळी पाहावयास मिळाला. दसरा मैदानात शौचालय, पिण्याचं पाणी आणि पुरेशा प्रकाशाची व्यवस्था नव्हती. त्यात बाहेरच्या व्यापाऱ्यांची गैरसोय. बाहेरून आलेल्या व्यापाऱ्यांसाठी कोणतीही सोय प्रशासनानं केली नाही. चिखलाचं साम्राज्य. अवकाळी पावसामुळे मैदानावर चिखलाचं साम्राज्य पसरलं. व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी घुसल्याने त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. या सर्व संकटाचा सामना करण्यासाठी प्रशासनानं कोणतेही पूर्वनियोजन केले नसल्याचा व्यापाऱ्यांचा आरोप आहे. बकाया वसुलीसाठी धडक कारवाई. एकीकडे अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालेलं असताना दुसरीकडे प्रशासनानं खेळणी आणि झुलेवाल्यांकडून काही रक्कम भरणा बाकी असल्याच्या कारणावरून कठोर भूमिका घेतली. तहसीलदारांनी धडक कारवाई करत झुले आणि आकाश पाळणे सील केले. एकशे एकाहत्तर वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रशासनानं अशी कारवाई करत झुले बंद केलेत. व्यापाऱ्यांचा सामूहिक बंद आणि आत्मदहनाचा इशारा. झुले आणि आकाश पाळणे बंद केल्यामुळे दसरा उत्सवावर पन्नास टक्के परिणाम होईल असं मत इतर व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं. या कारवाईच्या निषेधार्थ आणि पावसामुळे झालेल्या आर्थिक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर सर्व लहान मोठ्या दुकानदारांनी आपापली दुकाने बंद करून दसरा उत्सव बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. व्यापारी इतके संतप्त झालेत की आम्ही आधीच आर्थिक नुकसानीने त्रस्त आहोत आणि त्यात प्रशासनाची कारवाई सुरी चालवली जाते. आता आम्ही पेट्रोल टाकून आत्मदहन करू, अशी आक्रमक भूमिका घेत व्यापाऱ्यांनी शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या घटनेमुळे दसरा उत्सवाच्या उत्साहाला गालबोट लागलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधव, हिंगोली.
याच्या आधी पण दहा वर्षापासून इथं दसऱ्यामध्ये वीस वर्षापासून दुकान लावायलो. आता चाळीस हजाराची दुकान घेऊन दुकानामध्ये जर समजा लाख रुपयाचा मालाचं नुकसान झालं, याचं प्रशासन काय करणार आहे? काय मदत देणार आहे का? तर कोणत्या गोष्टीत आम्हाला त्याच्यामध्ये सांगा तुम्ही. तर आमच्या इथं समोर चिखल झाला, तिथं काय चुरी टाकली का त्यांनी?
झालं झालं, डबल डबल तुम्ही आता.
ही बांगडी दुकान आहे, मी लातूरून आलो होतो.
हां,
आता आम्ही चाळीस त्रेचाळीस हजारला गाडी घेतली, पण आता पाऊस असल्यामुळे पहिले धंदे नाहीत. दोन तीन दिवसात लाईटचा प्रश्न, लाईट टायमाला नाही, कधी शौचालय नाही, समोर चिखल आहे. त्यांना आम्ही सांगितलं बाबा चुरी आणून टाका, कोणी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
आता काय पैसे तुमचे कसे?
मिनिमम आमचं म्हणणं आहे की बा तुमचे दहा हजार सरकारी बोली आहे ना, ते तुम्ही काटून घेऊन वरचे पैसे आमचे देऊन टाका.
चालेल, ओके.
माझं नाव पवन शेषराव भिसे आहे. मी इथं मागील दहा वर्षापासून व्यवसाय करतो. माझी या ठिकाणी चार दुकान आहेत आणि झोके बंद झाले म्हणजे दसऱ्याची पन्नास टक्के शोभा खराब झाली सर. त्याच्यानंतर आठ एकोणीसशे बहात्तर एकोणीसशे अठरापासून हा दसरा ऐतिहासिक आहे. याचं नाव कुठेही खराब झालं नाही पाहिजे. इथं पाण्याची व्यवस्था नाही, इथं जे व्यापारी येतात त्यांची शौचालयाची व्यवस्था नाही. बरेच अशा व्यवस्था आम्ही एस डी एम साहेब म्हणले आम्हाला की आम्ही करून देऊ. त्यांचे जे लिलाव करणारे साहेब होते भोजे सर म्हणून, त्यांना आम्हाला त्यावेळी ठीक सूचना दिल्या की एस डी एम साहेबांना आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या व्यवस्था पूर्ण करू आणि आमची कुठलीही व्यवस्था या ठिकाणी झालेली नाही. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं जर दस झोके जर बंद झाले तर या ठिकाणी आमचं पण पन्नास टक्के साठ टक्के नुकसान होते. त्याच्यानंतर दोन दिवस पाण्याची झड लागली, पाण्यामुळे तिथं सुरी वगैरे ती पण व्यवस्था झालेली नाही. आमच्या इकडे एकही त्या सुरीचं टिप्पर आलेलं नाही. त्याच्यानंतर मोठ्या याच्यात आमचे बाहेरगावचे जिल्ह्यातले व्यापारी आमचे मित्र आहेत, आमचे बांधव आहेत, त्यांची पाण्याची पिण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, कुठं आंघोळीची व्यवस्था नाही. त्याचा पण एक एस डी एम साहेबांनी आणि जे कोणी सरकारी कर्मचारी असेल त्यांनी त्या गोष्टीची नोंद घ्यायला पाहिजे. आमची मागणी आहे की आम्हाला कमीत कमी सात ते आठ तारखेपर्यंत आम्हाला दुकानं बसवण्याची वेळ द्यावी. त्याच्यानंतर लाईटचं जे चार्ज घेतात तीनशे रुपये दोनशे रुपये असं चार्ज लागते एक्स्ट्रा, ते चार्ज माफ करायला पाहिजे आणि आम्हाला सात ते आठ तारखेला वेळ द्यायला पाहिजे. Per day per day sir, per day per day अडीचशे ते तीनशे रुपये रोज आमच्याकडून घेतले
नाही per day.
परमिशन के बाद में रहता सर.
जाते. आणि त्याच्यानंतर मग टीनचं पण त्याच्यात लावतात, मग टीनचे वेगळे पैसे, जे टीन आहे त्या दुकानाच्या वरी त्याचे पैसे लावतात ते. असे आम्हाला पाचशे रुपये रोजाच्या जवळजवळ पर डे आम्हाला द्यावं लागतं. नाही की द्यावं सर. माझा गाळा आहे बारा ते तेरा हजार रुपयाला मला सुटलेला आहे. माझा म्हणजे लाईनच्या मध्ये आहे आणि त्या ठिकाणी बरेच असे स्टॉल आहेत की त्यांची पावती नसून ते तिथं दुकान लावत आहेत. आणि आम्ही जर बोलायला गेलो ते आमच्या संग दमदाटी करत आहेत. दमदाटी म्हणजे आम्ही तुला बघून घेऊ, तुझं काय ते पाहून घेऊ, असं म्हणजे धमक्या देत आहेत. तर हे पण या ठिकाणी नोंद घ्यावी. ते गाडीवाले आमचं कुठल्याही प्रकारचं ऐकत नाहीत. काल मी एक एक तास ए टी एम साहेबापाशी उभं राहिलं. A T A T M साहेब नंतर आमच्या संघ आले आणि त्यांना चौ पाहणी केली, नंतर त्यांना खाली केलं. पण ते आज सकाळी पुन्हा तिथं पाच पंचवीस गाडी पन्नास गाडी पुन्हा जशाल तशी त्यांची कुठल्याही प्रकारची अनामत रक्कम पावती नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.